शेवटी तिने जाचाला कंटाळून पतीचा आवळला गळा आणि पुढे जे काही घडलं ते भयानक नवी मुंबईतील उलवेमध्ये राहणारा सचिन मोरे अनेक दिवसांपासून आपल्या पत्नीला मानसिक आणि शारीरिक त्रास देत असल्याने घटस्फोटाची मागणी मान्य न केल्याने पत्नीने आपल्या सोळा वर्षीय मुलगा आणि त्याचा मित्र आणि रिक्षाचालक याच्या मदतीने पतीचा कायमचा काटा काढला कारल्याच्या ज्यूसमध्ये जास्त प्रमाणात नशेच्या गोळ्या देऊन नंतर उपचारासाठी रुग्णालयात नेण्याच्या बहाण्याने रस्त्यातच ओढणीने गळा आवळून ठार करून उलवे खाडीत मृतदेह फेकून दिला आणि त्यानंतर पोलिस ठाण्यात पती मिसिंगची तक्रार दाखल केली पोलिसांना खाडी किनारी मिळालेल्या मृतदेहाचा फोटो दाखवताच पत्नीने आपलाच पती असल्याचं सांगितलं शेवटी पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांना समाधानकारक उत्तर न मिळाल्याने संशय बळावला आणि पत्नी पोलिसांच्या जाळ्यात आली शेवटी आपणच मुलगा आणि मुलाचा मित्र रिक्षावाल्याच्या मदतीनं ठार केल्याचं पतीला हे तिने कबूल केलं पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली असून पुढील कारवाई सुरू आहे तेवीस तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनवळखी इस्माचा मृतदेह मिळाला होता त्या दृष्टीनं ऍक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती तिची पत्नी मुलगा या सोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला आ, तर असं निष्पन्न झालं की मैताचे नाव सचिन मोरे आहे त्याच्या पत्नीने त्याच्या मित्रेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याच्या ज्यूस मध्ये टाकून खाऊ घातले त्यानंतर एका ॲटो रिक्षामध्ये मध्ये त्या पतीला झोपवलं तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला तथापि तो जिवंत राहिला मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मुक्त टाकून दिला या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेंकर याला सुद्धा अटक केलेली आहे या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता पाच तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी डिमांड देण्यात आलेला या गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय रजाने उडवा पोलीस स्टेशन हे करत आहे ताब्यात घेतलं आणि मुलाला देखील ताब्यात घेतल्याचं सांगितलं आहे बरोबर आहे यामध्ये या घटनेच्या या वेळी मुलगा पण सोबत हजर होता त्याच्या विरुद्धही हा गुन्हा दाखल आहे परंतु त्याचं वय कमी असल्यामुळे हो त्याला बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे नक्की या पतीला मारणं कशामुळे म्हणजे काय राग होता की काय वेगळा प्रकार होता आतापर्यंत जे आरोपींकडे विचारपूस केली त्यानुसार सांगितलं की पत्नी आणि पती यांचं जमत नव्हतं सारखे भांडणं व्हायचे आणि यातील आरोपी रेश्मा मोरे हिने डिव्होर्सची पण मागणी केली होती पण पती डिव्होर्स द्यायला तयार नव्हता त्या कारणास तो मारल्याचं सध्या ते सांगत आहेत आधी तपास चालू आहे हे मुळचे कुठे राहणारे आहेत आणि जे अन्य मित्र आहेत ते आणि यांचं काही प्रेम प्रकरण वगैरे असायला होतं का ते निश्चित सांगता येणार नाही परंतु यातला जो रो, रोहित टेमकर नावाचा आरोपी आहे तो नुकताच मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेला होता आणि विरुद्ध डिपार्टमेंटल प्रोसिडिंग चालू होतं तो ऑलरेडी सस्पेंडेड होता आता त्याच्या विरुद्धही पुढील विभागीय कारवाई करण्यासाठी आम्ही मुंबई पोलीस आयुक्तालयाला पत्रव्यवहार करणार आहोत आणि बाकी रेश्मा मोरे तिच्या मुलासह आणि पतीसह उलव्यामध्येच राहण्यास होती या आरोपींवर अन्य कोणत्या पोलीस स्टेशन मध्ये गुन्हे दाखल आहेत नाही अद्याप जो अभिलेख तपासला त्याच्यात काही आढळून आलेलं नाही बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी नवी मुंबई